आज व्हिडिओ बनवण्याचं कारण, आज आपण पार्टी करतोय छोटीशी, ते तुमच्यासोबत शेअर करतोय आम्ही. आज आम्ही मोमोज पार्टी ठेवलेली आहे, म्हटलं तुम्हाला पण शेअर करावी म्हणून आपण छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे खास तुमच्यासाठी. आणि तुम्हाला मी आता दाखवणार आहे आज आमचा बे पार्टीचा बेत. घरामध्ये छोटासा मुलांसाठी तो खूप म्हणतात मोमोज मोमोज म्हणून आज स्पेशली त्यांच्यासाठी मोमोज पार्टी ठेवलेली आहे. आणि तुमच्यासाठी पण, तुमच्यासोबत पण आम्ही शेअर करतोय म्हणून मी तुम्हाला दाखवते आज काय बेत आहे आमचा तो. तुम्ही पण बघा, आवडल्यास मोमोज खायला या आमच्याकडे. आणि आता मी तुम्हाला दाखवते बघा, मोमोज दाखवते मी तुम्हाला. मस्तपैकी असं ऋणवने दर्शने डिश सजवून ठेवलेली आहे. आता मी ते तुम्हाला दाखवते, तुम्ही बघा आणि कसे वाटतात ते तुम्ही पण टेस्ट करा आमच्याबरोबर. आता दाखवते बघा तुम्हाला. आणि हे बघा, मी तुम्हाला मोमोज दाखवते. आणि आणि हे बघा, दाखवते तुम्हाला मोमोज. हे मोमोज तळलेले आहेत, मस्त तळलेले आहेत तेलामध्ये. ही चटणी, रेडवाली चटणी आणि ही व्हाईट चटणी. आणि आता बघा स्पेशल तुमच्यासाठी दाखवते आपण उकडलेली मोदक. हे बघ, हे खूप फेवरेट आहेत मुलांचे, त्यांना खूप आवडतात. या तुम्ही पण मोमोज पार्टी करायला आमच्याबरोबर. पूर्ण फॅमिली, आमची पूर्ण फॅमिली एन्जॉय करत आहे, तुम्ही पण करा. Thank you so much. बघा तुम्ही पण व्हिडिओ नक्की.